दोन मित्र, ट्रॅव्हल व्लॉगर्स. एक चुकीचा वळण. ती स्त्री म्हणाली, "मला गोव्याला सोडा." पण तिचे पाय जमिनीला टेकत नव्हते. डोळे काळे, मान 180 अंशात वळलेली आणि एक वाक्य, "हा रस्ता माझा आहे." सकाळी एकच माणूस सापडला, पण रात्री तो मित्र परत आला. पुढील स्टोरी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संध्याकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी तुम्हाला या स्टोरीचा शेवटचा भाग आपल्या चॅनलवरती स्टोरी पाहायला मिळेल. धन्यवाद. दोन मित्र, ट्रॅव्हल व्लॉगर्स. एक चुकीचा वळण. ती स्त्री म्हणाली, "मला गोव्याला सोडा." पण तिचे पाय जमिनीला टेकत नव्हते. डोळे काळे, मान 180 अंशात वळलेली आणि एक वाक्य, "हा रस्ता माझा आहे." सकाळी एकच माणूस सापडला, पण रात्री तो मित्र परत आला. पुढील स्टोरी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संध्याकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी तुम्हाला या स्टोरीचा शेवटचा भाग आपल्या चॅनलवरती स्टोरी पाहायला मिळेल. धन्यवाद.